माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर मध्ये तुमचा प्रश्न आमचे उत्तर या उपक्रमात आज आपण पंधरवाडा पक्ष शुभ कार्यासाठी खरोखर वर्ज्य असतो का अभिवाचनातनं ऐकूया. शास्त्र असे सांगते ह्या पुस्तकातून अभिवाचन. पक्ष पंधरवाडा शुभ कार्यासाठी खरोखरच वर्ज्य असतो का? चला तर उत्तर बघूया. पक्ष पंधरवाडा म्हणजेच भाद्रपद पक्षातील वैद्य पक्ष महालय होय. महालयात मुख्यत्वे करून पितृकार्य होत असल्यामुळे तो अन्य कारणासाठी वर्ज्य असतो असा अज्ञानजन्य समज समाजात प्रचलित झालाय. पण अशुभ किंवा निषिद्ध मानायचा असेल तर महालयाचा जवळजवळ 2 महिन्याचा कालावधी तसा मानावा लागेल. कारण महालयाच्या मुख्य कालाची समाप्ती सर्व पितृ अमावस्येलाच होत असली तरी महालयाचा गौण काल सूर्य तुला राशीतून वृश्चिक राशीला जाईपर्यंत सुमारे 1.75 महिने असतो. त्यावेळी पंचांगात देखील महालय समाप्ती असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. किंबहुना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच महालया अंतर्गत मातामह श्राद्ध सांगितले आहे. म्हणजेच आपण त्याला अजापाडवा म्हणतो. अजानतेपणामुळे पक्ष पंधरवडा महालय निषिद्ध अशुभ मानण्याची मजल इतक्या लांबपर्यंत गेली आहे की या पंधरवाड्यात विवाह शब्द देखील उच्चारला जात नाही. मग विवाहाविषयक गोष्टी तर फार दूर. हा मोठाच विरोधाभास. वास्तविक कोणत्याही शुभ कार्यासाठी पितरांचा आपण आशीर्वाद घेतो. पितरांचा फोटो टांगला असेल तर फोटोचा नमस्कार करतो. मग याच कारणास्तव मंगल कार्यप्रसंगी नांदी श्राद्ध करून पितृकृपा संपादन केली जाते. एकेकाळी शास्त्रानुसार संपूर्ण पक्ष पंधरवड्यामध्ये दररोज महालय श्राद्ध केले जात असल्यामुळे ठराविक आचारसंहितेचे पालन करावे लागे. त्यामुळे ह्या काळात आपोआपच विवाहादी शुभकार्याची बोलणे, नवीन खरेदी, आनंदोत्सव इत्यादी गोष्टी वर्ज्य करून वातावरणाचे गांभीर्य राखले जाईल. शिवाय या पंधरवाड्यात विवाहमुहूर्त नसतात ही गोष्ट खरी, पण जवळजवळ संपूर्ण चतुर्मासातच विवाहमुहूर्त असत नाहीत. मग पक्ष पंधरवाड्यात कुठून असणार? सद्यकाली सकृण महालय म्हणजे एकच दिवस महालय करण्याची प्रथा सुरू झाली तरी पूर्वीप्रमाणे तो पंधरवाडा अद्यापही शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला जातो. पक्ष पंधरवाड्याच्या दुरान्वयाने संबंध पिशाचे इत्यादी पापयोनीशी लावला जातो. पण परिस्थिती अधिक उलट असते. निधन पावलेल्या व्यक्तीची प्रेत प्रेतत्व निवृत्ती वर्षभर होत नसल्यामुळे निधनोत्तर येणाऱ्या पहिल्या महालयात त्यांना स्थान असत नाही. म्हणून म्हटलं जातं की मेल्यानंतर वर्षभर मृत व्यक्तीचा आत्मा पितृ योनीत नसतो तर प्रेत योनीत असतो. मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर प्रेत योनीतून पितृयोनीत जातो. कारण काय? महालय हा पितृदेवतांचा महोत्सव होय. अशा ह्या महालयाचा पिशाच योनीशी संबंध जोडून काहीतरी तर्कट रचणे अत्यंत संकुचित बुद्धीचे द्योतक म्हटले जाईल. पक्ष पंधरवाड्यात विवाह, नैमित्तिक पूजा गोष्टी केल्या जात नाही, इथपर्यंत ठीक. पण काही अज्ञ श्रद्ध लोक या काळात नेहमीची कामे देखील लांबणीवर टाकतात. अत्यंत निकडीच्या गृहोपयोगी साहित्याची खरेदी देखील करत नाही हो. अत्यावश्यक प्रवास टाळतात. या पंधरवाड्यात दुकानातून तर शुकशुकाट असतो, पण रस्त्यावर देखील फारशी वर्दळ नसते. या सर्व गोष्टीमागे समाजामधील आपल्या पितरांविषयी अकारण असलेली धास्ती, त्या पोटी रूढ झालेल्या चुकीच्या प्रथा होय. पितृ पंधरवाडा धार्मिक नित्य व्यवहारिक कार्यासाठी वर्ज्य असतो असा शास्त्रामध्ये कुठेही उल्लेख आलेला नाही. हा तुम्ही आम्ही सोडलेली पुडी. तात्पर्य, घरी महालय असता तो दिवस वर्ज्य करून आपल्या सोयीनुसार अन्य दिवशी विवाहाच्या दृष्टीने प्राथमिक तयारी म्हणजेच वधूवरांच्या कुंडल्यांची देवघेव, त्यांची परस्पर पसंती, विवाहाची प्राथमिक बोलणी, अत्यावश्यक नैमित्तिक वस्तूंची खरेदी अशा गोष्टींसाठी पक्ष पंधरवाडा आड येत नाही, आड येत नाही. हा चुकीचा समज आहे की तेव्हा काही करू नये, ते मनातली शंका दूर करावी. हात जोडून आपल्या सगळ्या पितृंना आपण नमस्कार करूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया.